नमस्कार, मी शिवानी, रुचकर सूपमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज घरातल्या साहित्यातून घरगुती आणि पारंपरिक पद्धतीची अळूवडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे बघा, या अळूवडीला मस्त असे लेयर सुटलेले आहेत. अशी वळ अळूवडी बनवण्यासाठी चला दाखवते. पारंपरिक पद्धतीने चमकुऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे आठ दहा चमकुऱ्याची स्वच्छ अशी धुवून पानं घेतलेली आहेत. आठ दहा पानं घेतलेली आहेत. आता या चमकुऱ्याच्या सर्व शिरा चमकुऱ्याच्या पानांच्या बरोबरीच्या लेवलला येण्यासाठी मी इथे असं ठेवून घेतलेलं आहे पोलपटावरती पान आणि असं हलक्या हाताने लाटण्याने प्रेस करून घेतलेलं आहे. याचे देठ मी अगोदरच काढून घेतले होते. अशा प्रकारे सर्व पानांच्या मी शिरा बरोबर करून घेतलेल्या आहेत पानाच्या. आता याच्या वड्या बनवून घेण्यासाठी बॅटर बनवून घेऊयात. इथे मी बॅटर बनवण्यासाठी दीड वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता त्या बेसन पिठामध्ये छोटी वाटी तांदळाचं पीठ टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमच हळद, एक चमचा लाल तिखट, थोडीशी धनेपूड आणि थोडंसं जिरं पूड. आता इथे या बॅटरला बनवण्यासाठी मी थोडेसे तीळ टाकून घेणार आहे आणि चमकुऱ्याच्या पानांमध्ये थोडंसं घशामध्ये कचकच होतं खाल्ल्यानंतर वड्या, असं कचकच होऊ नये यासाठी मी इथे थोडंसं चिंच गुळाचं पाणी बनवून घेतलेलं आहे. कोळ काढून घेतलेला आहे चिंचेचा आणि त्यामध्ये गुळ मिक्स करून घेतलेला आहे. अगोदर हे टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून बॅटर बनवून घेते. आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. परत याला मिक्स करून घेते.
अशा प्रकारे मी इथे चमच्यातून खाली पडेल इतपत बॅटर बनवून घेतलेला आहे. चला आता याला पानांवरती लावायला घेऊयात. आता इथे अळूच्या पानांना पीठ लावण्यासाठी मी बेलण्यानं एकसारखं असं बेलून घेतलं होतं, त्यावरती बॅटर लावून घेते. अशा प्रकारे एकसारखं असं बॅटर लावून घ्यायचं पूर्ण पानावरती. जास्त दाटही लावायचं नाही आणि जास्त पातळही लावायचं नाही आहे. असं पूर्ण काठापर्यंत लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. आता हे या दिशेने ठेवून घेतल्यानंतर हे मी इकडल्या दिशेने ठेवून घेणार आहे. एक उलट्या दिशेने आणि एक समोरच्या दिशेने ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती दाटसर असं बॅटर लावून घेणार आहे. इथे आपण एक किंवा दोन किंवा तीन असे पान एक एकमेकांवरती ठेवून बॅटर पसरवून घेऊ शकतो. अशा प्रकारे मी इथे दोन पानं टाकून घेतलेली आहेत. आता लगेच याच्यावरती मी तिसरंही पान टाकून घेणार आहे. याच्यावरती देखील मी असं सरसरीत बॅटर लावून घेते, जेणेकरून आपली वडी थोडीशी जाडसर होईल आणि याला लेयर जास्त येतील म्हणून मी ते तीन पानं वापरलेली आहेत. तुम्हाला हवी तेवढी दोन, तीन, चार अशी पानं तुम्ही वापरू शकता. इथे बघा सरसरीत असं सर्व बाजूंनी पीठ लावून झालं की ह्या अशा साईडच्या कडा आहेत त्या अशा थोड्या दुमडवून घ्यायच्या आहेत. पीठ लावून मस्त असं दुमडवून घेतल्यात तर इकडच्या बाजूच्या राहिलेल्या कडा देखील अशा थोडंसं सरसरीत पीठ लावून अशा दुमडवून घ्यायच्या आहेत. आणि याला आता गोल गोल करण्यासाठी रोल असं करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती असं थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आणि गोल असा रोल बनवून घ्यायचा.
अशा प्रकारे आपण सर्व वड्या बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी चमकुऱ्याच्या पानांना पीठ लावून तीन रोल बनवून घेतलेले आहेत. आता याला शिजवून घेण्यासाठी चला दाखवते. बनवलेल्या चमकुऱ्याच्या वड्यांना शिजवून घेण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती ही चाळणी ठेवून घेणार आहे आणि या पाण्याला एक उकळी काढून घेते आणि या चाळी चाळणीवरती तेल लावून घ्यायचं आहे. या चाळणीला मस्त असं हाताने तेल लावून घेते, जेणेकरून आपल्या बनवलेल्या वड्या याच्यात चिकटणार नाहीत. आणि कढईतल्या पाण्याला मस्त एक उकळी काढून घेते, नंतर त्यामध्ये वड्या टाकून घ्यायच्या आहेत. कढईमधलं पाणी आदन येईपर्यंत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये ह्या वड्या ठेवून घेऊयात आणि मस्त असं पंधरा वीस मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. इथे चमकुऱ्याच्या वड्या मस्त अशा शिजवून तयार आहेत. इथे बघू शकता अगोदर वड्यांचा कलर हिरव्या कलरमध्ये होता, आता हा कलर काळपट रंगामध्ये बदललेला आहे. असं चाकू खुपसून बघायचं आहे, एकदम क्लीन झालेला आहे. आता याला वीस पंचवीस मिनिटापर्यंत थंड करून घ्यायचं, एकदम गार होईपर्यंत याला असंच ठेवायचं आहे कढईमध्ये बा मधून बाहेर काढून. इथे आपल्या वड्या पंधरा वीस मिनिट शिजवून घेतल्या होत्या. आता ह्या पंचवीस पंचवीस तीस मिनिटापर्यंत थंड्या करून झालेल्या आहेत. चला आता याला कट करून घेऊयात. मस्त असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असे याला पदर सुटलेले आहेत. अशा प्रकारे सर्व अशा वड्या कट करून घेते.
इथे सर्व वड्या कट करून तयार आहेत. आता चला याला फ्राय करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेते. इथे मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता गरम झालं का तेल बघण्यासाठी इथे छोटा छोटासा बेसनचा तुकडा टाकून घेते. इथे बघा मस्त तुकडा वरात वरती आलेला आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोड्या थोड्या करत वड्या टाकून घेऊया. मस्त अशा एकदम कुरकुरीत होईपर्यंत याला मंद आचेवरती तळून घ्यायचं आहे. अगोदर मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता याला गोल्डन रंगावरती होईपर्यंत दोन ते तीन स्टेपमध्ये सर्व तळून घेते. इथे वड्या टाकल्या की आपल्याला लगेच पलटवून घ्यायच्या नाहीत, एखादा मिनिटभर त्याला त्याच दिशेमध्ये तळू द्यायचं आहे. नंतर आलटवून पलटवून घ्यायचं आहे. असं आलटवून पलटवून याला गोल्डन रंगावरती मस्त तर क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. मस्त अशा खुसखुशीत आणि गोल्डन रंगावरती अळूवड्या तळून तया-, तळून तयार आहेत. अशाच मी सर्व अळूवड्या तळून घेते. अशा प्रकारे सर्व तयार करून घ्यायचे आहेत. इथे सर्व अळूवड्या तयार करून झालेल्या आहेत. अशा प्रकारे इथे सर्व अळूच्या वड्या बनवून तयार आहेत. चमकुरा वडी तयार आहे. अशाच नवनवीन आणि साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.